गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
परराज्यातील अट्टल मोटरसायकल चोरट्यास अटक. पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित यांनी कोल्हापूर जिल्ह्यात सातत्याने होत असलेल्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याबाबत तसंच घडलेले गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टीने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर तसेच दुय्यम अधिकारी यांना वाहन चोरीच्या रेकॉर्डवरील आरोपी वाहन चोरीचे गुन्हे घडलेल्या ठिकाणी भेटी देऊन वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन करून सूचना दिल्या. पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे पोलीस निरीक्षक यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर कडील पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव, शेष मोरे व इतर पोलीस अंमलदार यांच्या तपास पथक तयार करून तपास सुरू केला. सदर तपास पथकामार्फत मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न चालू असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस अंमलदार सुरेश पाटील व सागर माने यांना खात्रीशीर गोपनीय माहिती मिळाली की पोलीस अभिलेखावरील आरोपी अवन्ना उर्फ रवी चंदरगी, राहणार गोकाक, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक या चोरीतील स्प्लेंडर मोटरसायकल घेऊन दिनांक 22 एप्रिल रोजी गडहिंग्लज ते संकेश्वर जाणाऱ्या रोडवरील निलजी फाटा येथील बसस्टॉपवर येणार आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकाने दिनांक 22 एप्रिल रोजी सापळा लावून लावून आरोपी अवन्ना उर्फ रवी उद्धाप्पा चंदरगी यास राज्य कर्नाटक यास नंबर प्लेट नसलेल्या काळे रंगाच्या स्प्लेंडर मोटरसायकलसह ताब्यात घेऊन त्याच्याकडून अधिक चौकशी केली असता त्याच्या कब्जात असलेले स्प्लेंडर मोटरसायकल ही चोरीची असून सदर बाबतीत लक्ष्मी पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. म्हणून त्यास सदर गुन्ह्याच्या तपासाकामी ताब्यात घेतले असून सदरचा आरोपी हा पोलीस अभिलेखावरील सराईत गुन्हेगार असल्याचे समजले आहे. त्याच्याकडे अधिक तपास केला असता त्याने सदर गुन्ह्यातील एकूण 17 मोटरसायकल चोरीचे गुन्हे केल्याची माहिती सांगितली. सदर आरोपीकडून चोरीच्या गुन्ह्यातील एकूण 6,80,000 रुपये किमतीच्या 17 मोटरसायकली हस्तगत केल्या आहेत. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव, शेष मोरे तसेच पोलीस अंमलदार सुरेश पाटील, सागर माने, रामचंद्र कोळी, महेश खोत, संजय इंगवले, संजय कुंभार, राजेश राठोड, समीर कांबळे, राजू कांबळे, शिवानंद मठपती, संजय पडवळ, संतोष पाटील, सुशील पाटील, राजेंद्र वर्डेकर व यशवंत कुंभार यांनी केली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.